तुम्हाला सांगितलं, अनेक घटनेचा उल्लेख केला. सदा सरवणकरांनी गणपतीच्या काळात गोळ्या झाडल्या, ते प्रकरण आहेच. या सरकारमध्ये गुंडशाही, तानाशाही, राज्याच्या जनतेचे पैसे लुटून ऐशो आराम करणं, आणि आपण पाहिलं सरकार आपल्या दारी आहे, एक नवीन त्यांनी व्यवस्था काढली, सगळे मंत्री त्या ठिकाणी पोचतात आणि त्या जिल्ह्यातला डीपीडीसीचा पैसासुद्धा त्या ठिकाणी लुटला जातो आहे. लोकांच्या घामाचा पैसा जो राज्याच्या तिजोरीत जातो त्याची लूट माजवलेली. हे डाकू लोक आहेत, लुटेरे लोक आहेत आणि या लुटेरे लोकांच्या बाबतची काय भूमिका मांडावी हेच कळायला कारण नाही. MAHARASHTRA मध्ये कधी घडलेलं नाही. आणि मी मगाशी सांगितलं की पोलिसांमध्येच दहशत आहे, पोलिसांमध्ये दहशत आहे, वरिष्ठ I P S अधिकाऱ्यांमध्ये इतकी भयानक दहशत आहे की काय व्हायचं ते होऊ द्या. काल पुण्यामध्ये एक घटना झाली, मी आपल्याला माहितीसाठी सांगतो. विद्यापीठामध्ये एक त्या ठिकाणी रामलीलाचा कार्यक्रम चालला होता, एक नौटंकी केस अलग आणली होती, यांनीच आणली भाजपच्याच लोकांनी. त्याच्यामध्ये सीतामाईला सिगरेट पिताना दाखवलं, राम तिथून पळून जाताना असं दाखवलं आणि त्या विद्यापीठामध्ये बसलेले कार्यक्रम बघणारे सगळ्या आमच्या एन यू सी आयच्याही मुलांनी त्या ठिकाणी निषेध व्यक्त केला की भगवान श्रीरामाचा आणि माई सीतेचा ज्या पद्धतीने अपमान केला जातो हे आमच्या एन यू सी आयच्याही मुलांनी त्या ठिकाणी जाहीर केल्यानंतर सुद्धा मुद्दामून त्या ठाणेदाराला सांगण्यात आलं की एन यू सी आयच्याच पोरांना पकडून न्या. ही ही जी काही दहशत निर्माण करण्याचं पाप ही लोकं करतात आहे, यांना याचे परिणाम भोगावेच लागणार आहे. MAHARASHTRA ची जनता आता यांना माफ करणार नाही.